अन्यथा मला नक्षलवादी बनण्याची परवानगी द्या. नमस्कार, मी नानासाहेब कोळेकर. एक 4-5 दिवसांपूर्वी महानगरपालिकेच्या प्रशासकाने म्हणजे एका हिटलरशाही प्रकारे मी जे लोकशाहीने आंदोलन करत होतो त्या आंदोलनातून मला उठवण्यात आलं. मी एकच सांगत होतो की तुम्ही मला GR दाखवा 200 मीटर लांब बसण्याचा, परंतु मला तो GR दाखवण्यात नाही आला. आयुक्तांना कुठेतरी त्यांच्यासाठी लिहिलेले शब्द जे आहेत, मी त्या बॅनरवर स्पष्ट लिहिलेलं होतं की बिल्डरांचे दलाल अनिल कुमार पवार. मग एवढं झोमण्याचं कारण काय होतं जर तुम्ही दलाल नाही आहात तर? आयुक्त अनिल कुमार पवार यांनी माझ्या समोर गेल्यानंतर ताबडतोब RD Meshram, जो लोकशाहीला घातक ठरलेला एक पोलीस हवालदार आहे, पोलीस कॉन्स्टेबल आहे, त्याच्या निलंबनाची मागणी मी माननीय CP साहेब आणि मुख्यमंत्री या दोन्हींकडे करणार आहे. पण या सर्वातून एकच लक्षात येत आहे की आम्ही जे आंदोलनं करतो, लोकांसाठी झटतो, लोकांसाठी भांडतो किंवा विविध मुद्दे घेऊन प्रत्येक वेळी प्रशासनाशी भांडत असतो, तेव्हा प्रशासनाला जरी प्रश्न विचारला गुन्हा दाखल, काही केलं नाही गुन्हा दाखल, म्हणजे गुन्हे दाखल करून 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 तुम्ही आमच्यासारख्या समाजकारण करणाऱ्या लोकांसाठी कामं करणाऱ्या लोकांना नक्षलवादी बनण्यासाठी प्रवृत्त करतायत का? मी या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगू इच्छितो की जर आमच्यासारख्या होतकरू आणि समाजासाठी काम करणाऱ्या तरुणांवर वारंवार विनाकारण गुन्हे दाखल करून जर तुम्ही अशा प्रकारे वागत असाल तर कुठेतरी नक्षलवादी बनवण्याचं काम हे सरकार करते असं दिसून येईल. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला आणि अनिल कुमार पवार यांना एकच सांगतो, तुम्ही कितीही गुन्हे दाखल करा किंवा कितीही आमच्यावर दडपशाही करा, मी घाबरणारा नाही, हटणारा नाही. पेल्हार विरोधात, ॲपल इंडस्ट्रीच्या अनधिकृत बांधकामांविरोधात मी पुन्हा आंदोलन करणार, पुन्हा तुमच्याशी भांडणार आणि लोकशाही पद्धतीने आंदोलन करणार. बघू मला कोण अडवतंय. मी आजच मुख्यमंत्र्यांना पत्र देणार आहे की जर तुम्ही एकतर त्या RD मेश्रामला निलंबित करा, अनिल कुमार पवार यांच्यावर चौकशी बसवा, अन्यथा मला नक्षलवादी बनण्याची परवानगी द्या. एवढीच विनंती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला करतो. धन्यवाद.